नंतर ही दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज काही गोष्टींवर निश्चितपणाने चर्चा झाल्या पण पन साधारणपणे गाडी ज्या प्राप्त झाल्यात किंवा माध्यम असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा काही प्रश्न आम्हाला साधारणपणे विचारले जात होते मधल्या ह्या दीड दोन महिन्याच्या कालावधीमध्ये योजनेमध्ये वेगवेगळ्या वेग आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील तालुकास्तरीय कार्यालय असतील इथलं आयुक्त कार्यालय असेल इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या काही दुबार ॲप्लिकेशन म्हणजे दोन वेळा योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन ऑफलाईन असेल या ॲप्लिकेशन्सच्या काही तक्रारी आल्या काही रिलोकेशन ऑफ स्टेट म्हणजे डोमेसाईलची जी अट आपण जी आरमध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये काही ज्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पूर्वी वास्तव्य करत होत्या पण लग्नानंतर त्या राज्यामधनं स्थलांतरित झालेल्या आहेत अशा काही त्याच्यामध्ये काहींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की के माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी आता महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये शिफ्ट झालेली आहे काही तिथल्या स्थानिक प्रशासनाकडून आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत काही चुकीचे हमीपत्र दाख दाखल केल्याच्यासुद्धा तक्रारी या काही स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत आणि काही सरकारी प नोकरीमध्ये लागलेल्या असल्यामुळे त्यांचा लाभ आता कमी करण्यात यावा अशा पद्धतीच्या काही स्वतःहून त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की माझी सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आपण हे सरकारी चलनमार्फत ते रिफंड करून घ्यावं ज्या आम्ही काही प्रमाणामध्ये काही जिथे कंप्लेंट बेस्ड आहेत तिथं सुरुवात केलेली आहे पण काही ठिकाणी आत्ता आमची सर सरकारी नोकरी लागलेली आहे तर आम्ही या लाभासाठी पात्र नाही म्हणून आमचा लाभ कमी करण्यात वा यावा किंवा काहींचं प्रमोशन झालेलं आहे ते त्याच्यामुळे त्यांच्या सॅलरीमध्ये वाढ झालेली आहे उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे अशा काही आलेल्या आहेत काही अडीच लाखापेक्षा जास्ती त्यांचं उत्पन्न झालेलं आहे म्हणून काही आलेले आहेत तर काही विभागाकडून आलेल्या आहेत तक्रारी तर काही स्वतःहून केलेल्यासुद्धा तक्रारी आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे स्वतःहून केलेल्या तक्रारी आहेत किंवा विभागाकडून आलेल्या आहेत याची आम्ही ज्या वेळेला साधारणपणे माहिती घेतली किंवा त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही विभाग म्हणून चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती केल्यानंतर काही बाबी जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच आधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक, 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 एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये दे लाभ देत आहोत तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं ला आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही पण साधारणपणे ती एक आ, संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत दुसरं याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर पंधराशेपेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे म्हणजे किमान त्यांना पंधराशेचा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ हजार रुपयापर्यंत असतो तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं पाचशे रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे पाचशे देऊन त्यांचा लाभ आपण पंधराशेपर्यंत नेणार त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे पाचशेपर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या पंधराशेपेक्षा कमी लाभ देणारे आहेत आणि आपण त्याला पंधराशेपर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटीने एक ड्राईव्ह करत आहोत ज्यांचे चारचाकी वाहनं आहेत आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं ई के वाय सीसाठी तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत काही यवतमाळमधून आलेले आहेत काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत काही वर्ध्यामधून आलेल्या आहेत तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट झालेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत फक्त जे निकष आम्ही जी, जी आरमध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या पाच बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून आ, ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत त्या आम्ही आधीसुद्धा स्पष्टता दिलेली आहे की आपण साधारणपणे अधिकाधिक गरजू महिलांना हा लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आणलेली आहे महिला आर्थिकरित्या सक्षम झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून ही आणलेली आहे त्याच्यामुळे ज्या काही आत्ता ज्या बाबी आम्ही नमूद केल्या या कंप्लेंट बेस्ड आहेत या संदर्भातल्या कंप्लेंट्स या आम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यामधून प्राप्त झालेल्या आहेत माझ्याकडे आत्तासुद्धा पालघरमधून आलेली असेल धुळ्यातून आलेली असेल डबल ॲप्लिकेशनची वर्गामधून आलेली असेल काही स्थानिक आमच्या अधिकाऱ्यांकडनं त्यांच्या निदर्शनास झालेल्या आहेत काही स्वतःहून केलेल्या आहेत म्हणजे एक लाभार्थी जे आहे त्यांनी आम्हाला स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये स्थलांतरित झालेलं आहे त्यामुळे मी आपल्या या योजनेसाठी पात्र होणार नाही एक आम्हाला जी आलेली आहे त्यांनी स्वतः दिलेलं आहे की आधार कार्ड हे करत असताना मी चुकीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला ही ऑक्टोबर महिन्यातली तक्रार आहे एक दोन तक्रारी आमच्याकडे अशा आलेल्या आहेत की मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत ह्या कंप्लेंट बेस्ड आहेत कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही आपण करणार नाही आहोत हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायचं आम्ही साधारणपणे आज मी आणताना या